जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. मनुस्मृतीची होळी, मनुस्मृतीचं दहन किंवा मनुस्मृती फाडणे हे जे ज्यांचा पार्ट टाइम जॉब आहे आपल्या देशामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये, काही स्टंट करणारे नेते ज्यांना करायला काही नसलं की ते मग मनुस्मृती जाळतात, फाडतात. मग त्यात गरीबों का सांता क्लॉज असो किंवा मुंबऱ्याचा बंटी असो, यांचे हे उद्योग सतत चालत असतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे करत असताना ईडीची चौकशी व्हावी एवढी संपत्ती असलेले हे नेते स्वतःची भिकारचोट मानसिकता प्रदर्शित करताना, त्यांचे दळभद्री विचार लोकांसमोर मांडत असताना तो मनुस्मृती ग्रंथ विकत घ्यावा, निदान त्या कारणाने का होईना की हिंदूंच्या एखाद्या धर्मग्रंथाला आपला स्पर्श होईल. एरवी बायबल आणि कुराण सतत आपण मस्तकी लावत असतो. हे करत असताना तो ग्रंथ विकत घ्यावा आणि विकत घेऊन त्याची होळी करावी, दहन करावं किंवा फाडावा, एवढी सुद्धा पात्रता आणि लायकी नसलेले हे नेते, ज्यांच्यावर मी काही दिवसांपूर्वी भाष्य केलं होतं, तुम्ही माझं ते भाषण बघितलं असेल भगवान परशुराम जयंतीच्या दिवशी, की साधं मनुस्मृती विकत घेऊन दहन सुद्धा ही लोकं करत नाहीत. कुठं कुठं तुम्ही बघितलं की कागदाच्या चिरुटावर मनुस्मृती लिहितात, त्याच्या झेरॉक्स काढतात आणि त्याचं दहन करतात. ही यांची लायकी. लायकीनुसार जितेंद्र आव्हाडने परत एकदा अशा एका फोटोकॉपीचं दहन केलं ज्याच्यावर मनुस्मृती लिहिलेलं होतं, पण त्याच्यावर सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोसुद्धा होता. आव्हाडच्या विरोधात जर का कोणी भाष्य करायला गेलो तर खबरदार बाप है हमारे म्हणत हे डावे, पुरोगामी, लिबरल्स आणि तथाकथित आंबेडकरवादी पुढे येतील. कालपासून बऱ्याचशा आंबेडकरवाद्यांच्या प्रोफाईलला जितेंद्र आव्हाडचा फोटो मी बघितलाय. म्हणजे चुकून आंबेडकरांचा फोटो यांच्याच्याने फाडला गेला. एवढी हे जे सृजनशीलता, सहनशीलता ही लोकं आज दाखवत आहेत. एरवी हा जर का चुकून फारच अंधाधुंदीत, फारच लक्ष नसताना जर दुसऱ्याच्या हातून ही घटना घडली असती तर आज महाराष्ट्राची काय परिस्थिती असती? त्या मला तो मुलगा आठवला पैठणजवळ गावामध्ये जे महेश ज्याचं नाव होतं, त्याने बॅनर लावता लावता चुकून त्याचा पाय पडला होता. असंच काय बॅनर लावतोय, त्याचा पाय पडणं साहजिक आहे, तर त्याला घरात घुसून मारहाण केली तिथल्या काही तथाकथित आंबेडकरवाद्यांनी आणि त्याच्या वडिलांना मारहाण केली आणि हा अपमान तो सहन करू शकला नाही म्हणून त्याने आत्महत्या केली. कारण काय करू शकणार आहे, ॲट्रॉसिटी, कायदा सुव्यवस्था सगळ्या गोष्टी होत्या, आडव्या येत होत्या. इतका सहिष्णू आहे आमचा महाराष्ट्र. मनुस्मृती का जाळावी, त्याची कारणं काय आहेत, त्याच्यामागे नेमका विचार काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती जाळली म्हणून ती आम्हाला जाळायची आहे, एवढा विचार त्याच्यासाठी पुरेसा आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळली, त्याच्या मागची कारणं काय आहे, त्याची कारणमीमांसा कधी झालेली आहे का? आंबेडकरांना जाळायचा होता तो प्रत्येक ग्रंथ जाळण्याच्याच लायकीचा आहे या विचारापर्यंत, ह्या निष्कर्षापर्यंत आम्ही का आणि कसे पोहोचलो? आणि जर का तसं असेल तर I shall be the first person to burn the Constitution of India because it suits nobody असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांचं हे रेकॉर्डेड स्पीचमधलं वाक्य आहे, त्यांच्या रेकॉर्डेड पार्लमेंटरी स्पीच, त्यांच्या संसदीय भाषणांमधलं हे वाक्य आहे की मी संविधान जाळणारा पहिला व्यक्ती असेल, कारण संविधान हे कोणाला सूट होत नाही. या वाक्याचा आधार घेऊन जर का एखाद्याने उद्या संविधान जाळण्याचा प्रयत्न केला तर तो या देशामध्ये जिवंत राहू शकतो का, जर तो मुसलमान नसेल तर? मुसलमान नसेल तर मी याच्यासाठी म्हणतोय की पी त्या पी डी पीच्या नेत्याने आपल्या याला दोन हजार एकोणीसला मुफ्ती मोहम्मदच्या पार्टीच्या नेत्याने सर्वांच्या समक्ष संविधान फाडलं होतं. त्याची साधी बातमीसुद्धा, त्या नजर अहमद त्याचं नाव होतं, आणि त्याची साधी बातमीसुद्धा कुठे मी लागलेली बघितली नाही. आजही तुम्हाला गुगलवर ती बातमी शोधावी लागते, त्याचं नाव टाकून ती घटना टाकून ती शोधावी लागते. म्हणजे भारताच्या ह्या चौथ्या स्तंभाला एका मुसलमानाने संविधान फाडलं ही बातमीसुद्धा बनवावीशी वाटली नाही. हे किती मोठं दुर्भाग्य किंवा दुर्दैव आहे या देशाचं, लक्षात घ्या. कारण की त्याच्यातून टी आर पी मिळणार नाही. मुसलमानाने दलितांच्या संदर्भात कुठला गुन्हा केला, जसं मध्यंतरी आता भीम जयंतीला काही ठिकाणी मुस्लिम जमा जमावाने भीम जयंतीला दगडफेक केली, त्याच्यासुद्धा बातम्या कुठं बनल्यात? तुम्हाला समाज माध्यमांवर त्या बातम्या बघायला मिळतील, काही लोकांनी टाकलेल्या आहेत. अशा बातम्यासुद्धा माझ्या देशामध्ये बनत नाहीत. किरण जगतापसारखा एक दलित तरुण मारला जातो, त्याला ठेचून मारलं जातं, तिथं आमच्यासारखी लोकं पोहोचतात, पण कुठलीही दलित संघटना तिथं पोहोचत नाही, कारण की मारणारे मुसलमान असतात. अशा कित्येक साऱ्या घटना. साधा आता मध्यंतरी एक चित्रपट येऊन गेला चमकीला नावाचा, त्याच्यामध्ये दलजीत दोसांझने ती भूमिका केलेली आहे चमकीलाची. तो दलित आहे, चांभार आहे तो, आणि त्याला तिथल्या जो शीख समुदाय आहे त्यांनी त्याला सूचना केल्या की बाबा तू अशा पद्धतीचे गाणे म्हणू शकत नाहीस. जसं की महाराष्ट्रामध्ये डबल मिनिंग कॉमेडी म्हणा, डबल मिनिंग गाणे, दादा कोंडकेचे चित्रपट भरपूर चाललेत. आपल्या इथं कला कलेला कधी कुठेही अडवण्यात आलं नाही, तमाशे म्हणा किंवा अशा प्रकारचे चित्रपट म्हणा. पण तिथे शिखांच्या त्या ऑर्थोडॉक्स ग्रुपने, त्या कट्टरवादी ग्रुपने चमकीलाची हत्या केली. पण कधीही कुठल्याही दलित नेत्याच्या तोंडून चमकीलाचं नावसुद्धा ऐकण्यात येत नाही, कारण की हत्या करणारे हे हिंदू नव्हते. शीख आणि हिंदू वेगळे आहेत, वेगळे नाहीत, ते एकच आहेत वगैरे, त्या गप्पा आताच्या काळामध्ये योग्य नाही आहेत. कारण की आजही खलिस्तानी मुवमेंट पंजाबमध्ये किती चरमसीमेवर आहे हे कदाचित तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता.
किसान आंदोलनामध्ये शबद चुकीची म्हटली, शबदमध्ये काही त्यांची जी पवित्र शबद असते शिखांची, त्याच्यामध्ये काही मनानं घुसवलं म्हणून एका दलिताची बोकड कापतात तशी कापून त्याची हत्या केली. त्याच्यावरही कुठेही वाच्यता झाली नाही, कुठेही भाष्य करण्यात आलं नाही. अशा हजारो घटना या देशामध्ये वारंवार घडत असतात. पण त्याच्यासाठी आम्हाला ही गोष्ट करणारा ब्राह्मण किंवा भाजपाशी संलग्न किंवा हिंदुत्ववादी व्यक्तीच लागतो. ही याची या देशामध्ये बवाल करण्यासाठी, हे अराजकता निर्माण करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी, बुद्धिभेद करण्यासाठी, समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्यासाठी हे सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची अट आहे की असं कुठलीही गोष्ट करणारा आम्हाला ब्राह्मण किंवा हिंदुत्ववादीच लागतो. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे या देशामध्ये कुठली गोष्ट करणं गुन्हा आहे किंवा नाही हे त्याच्या जातीवरून ठरवलं जातं, ही गोष्ट फिक्स आहे. ही गोष्ट सर्वात आधी बदलली पाहिजे. आपल्या देशामध्ये याच्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. आणि नंतर आपण मनुस्मृतीवर येऊ की मनुस्मृती दहन कशासाठी आणि का. जसं की मी खूपदा याची मीमांसा केलेली आहे, खूपदा याचा ॲनालिसिस केलेला आहे. मी आता जे प्रश्न मांडणार आहे मनुस्मृतीच्या संदर्भातले, त्याचं जर का मला तर्कासहित तर्काधिष्ठित स्पष्टीकरण मिळालं तर मी एक लाख रुपये कॅश त्याला देईल. कुठल्याही व्यक्तीने मनुस्मृती का द-, जाळावी याचं मी विचारलेल्या कुठल्याही प्रश्नाचं जर का त्याने उत्तर दिलं, मी एक लाख कॅश देईल. त्या बंटीला सुद्धा देईल, त्याला गरज नाहीये मुंबरेच्या रेड्याला, पण त्याला सुद्धा देईल. पहिला माझा प्रश्न असा आहे मनुस्मृतीच्या संदर्भातला की मनुस्मृती जाळणे ही जर का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली असं तुम्ही म्हणता, तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओरिजिनल संकल्पना होती का? सर्वात पहिला तर माझा प्रश्न आहे. धनंजय कीर यांच्या पुस्तकाचा आधार घेतला, जे की आंबेडकरांच्या हयातीत लिहिल्या गेलेलं पुस्तक आहे आणि त्याला कोणीही विरोध करू शकत नाही. करायचं असेल तर करू शकतात, ते तर स्वतः आंबेडकरांनी लिहिलेल्या गोष्टींचा पण विरोध करतात. जसं त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर पैगंबर शेख नावाच्या एका व्यक्तीने Jitendra avhadच्या स्तुतीमध्ये एक लेख लिहिला आणि तो एका खरातने माझ्या वॉलवर चिटकवला, येऊन माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन चिटकवला. इथे पण कॉपी पेस्ट, इथे पण कॉपी पेस्ट. काय करतोय आम्ही? स्वतःचे डोके वापरा. आता शेखचं कॉपी पेस्ट करणार का? अरे त्या पैगंबर शेखच्या स्वतःच्या समाजामध्ये अस्वलीसारख्या बाया फिरतायत, एक माणूस चार लग्न करतोय, तिथे हलाला होतोय, तिथे ट्रिपल तलाक आहे. स्वतःची खरकटी सोडून दुसऱ्याची चाटायला निघालेला आहे. ह्या व्यक्तीचं कॉपी पेस्ट करून तुम्ही इथे टाकताय. तुम्हाला लाज कशी वाटत नाही की आम्हाला स्वतःची बुद्धी आहे का वापरायला? इथं तो इथं पहिला प्रश्न आहे. त्या पैगंबर शेखला कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चार आपण जर का वाक्य टाकली की मुसलमान कधीही राष्ट्रनिष्ठ होऊ शकत नाही, कोण बोललंय? मी बोलतोय का आंबेडकर बोलतात? पार्टिशन ऑफ इंडिया असो, थॉट्स ऑन पाकिस्तान असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लेख वाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचा, मुसलमानांबद्दलचे काय होते ते. त्याच्यावर तर भरत आंबळापुरेने अख्खं पुस्तक लिहिलेलं आहे. पैगंबर शेख म्हणतो सच्चा आंबेडकरवादी सच्चा, तू तरी सच्चा आंबेडकरवादी आहेस का? जर असशील तर आंबेडकरांचे मुसलमानांवरच्या विचाराचं संकलन जे भरत आंबळापुरींच्या पुस्तकामध्ये केलेलं आहे त्यांनी, ते वाच आणि त्याच्याशी तू सहमत आहेस का ते तू सांग.
स्वतः चौदा बाप करत फिरायचे आणि आम्हाला अकला येऊन शिकवायचे आणि त्याचं कॉपी पेस्ट तुम्ही आमच्या वॉलवर करायचं, तुम्हाला लाजा वाटत नाहीत का? तर माझा सर्वात पहिला प्रश्न हा असा आहे की ही ओरिजिनल संकल्पना होती का आंबेडकरांची? तर अर्थातच ती ओरिजिनल नव्हती. एकोणीसशे सत्तावीसच्या आधी एकोणीसशे सव्वीसला ब्राह्मणेतर पक्षाने मद्रासला मनुस्मृती जाळली होती आणि त्याच्या थीमवर, त्या बेसिसवर इथेही मनुस्मृती जाळण्याचा ठराव पास झाला. सहस्त्रबुद्धींनी ती जाळली. दुसरी गोष्ट म्हणजे त्या काळामध्ये मनुस्मृती दहनाला सर्व दलित नेत्यांचा पाठिंबा होता का? सत्यशोधक समाजाचे भास्करराव जाधव तेव्हाचे तत्कालीन, तुम्ही गुगलवर भास्करराव जाधव सत्यशोधक भास्कर, हा हे भास्करराव जाधव नाही, ते तेव्हाचे भास्करराव जाधववर सर्च करा. तो व्यक्ती की मन नेतर चळवळीचा किती खंदा पुरस्कर्ता होता हे तुम्हाला त्यांच्या व्यक्तिमत्वातून दिसून येईल भास्करराव जाधव यांच्या. या व्यक्तीने रामायणावर पण टीका केली, रामायणावर सुद्धा पेरियारसारखी या व्यक्तीने टीका केली, पण हा व्यक्ती सुद्धा मनुस्मृती दहनाच्या विरोधात होता. कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की मनुस्मृतीमध्ये सगळंच काही टाकाऊ नाही, त्याज्य नाही, असं भास्करराव जाधवांचं तेव्हा तेव्हाचं त्यांचं मत होतं, प्रतिपादन होतं. मग तरीसुद्धा तेव्हाच्या सगळ्याच्या सगळेच दलित नेते त्या बाजूने होते आणि सगळ्यांच्या एकमताने सगळ्यांच्या सगळ्यांनी ती वाचून काढून मनुस्मृती जाळली असा जो चित्र उभं केलं जातं हे का केलं जातंय? तिसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मनुस्मृती जाळण्याच्या मागचं नेमकं कारण काय होतं? नेमकं कारण सांगितलं जाते की त्यामध्ये अस्पृश्य आणि स्त्रियांबद्दलची जी वक्तव्य होती, जे लिखाण होतं, ते त्याच्या मागचं नेमकं कारण सांगितलं जाते. मी तुम्हाला भारतामध्ये अस्तित्वात असलेल्या प्रत्येक पंथाच्या आणि प्रत्येक रिलिजन आणि मजहबच्या धर्मग्रंथांमध्ये त्या गोष्टी मी दाखवून देऊ शकतो. इंग्रजांची तर फुशारकी तुम्ही मारूच नका. फुलेंनी कितीही इंग्रजांना देवदूत म्हटलं असेल तरीसुद्धा ज्या देशामध्ये गुलामांचा व्यापार चालायचा आणि स्त्रियांना चेटकिनी म्हणून जाळलं जायचं आणि काल परवापर्यंत सुद्धा अजूनही जिथे काळा गोळा गोरा भेद केला जातो, अशा लोकांनी येऊन इथे प्रबोधन घडवलं हे तुम्हाला खरं वाटू शकतं, कदाचित तुमचं वाचन तेवढं नसेल. अरे या काळ्या गोऱ्या भेदावर कथा, कथानका आणि चित्रपट किती बनलेले आहेत निदान ते तरी जाऊन बघा, कशा पद्धतीनं त्यांनी काळ्यांना वागवलंय आणि त्या लोकांनी आम्हाला प्रबोधन दिलं आणि आम्हाला समाजात, आमच्या समाजाला सुधरवलं किंवा आमच्या समाजातला समानता, इक्विलिटी, इंटिग्रिटी ह्या गोष्टी इंग्रजांनी भारतामध्ये आणल्या, ह्या गोष्टी आम्हाला तरी सांगू नका, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे की मनुस्मृतीमध्ये काय गैर आहे तर शूद्र आणि स्त्रियांचा अपमान, त्याच्यामुळे तो बायबलमध्ये सुद्धा आहे, बायबलमध्ये सुद्धा डिस्क्रिमिनेशन आहे, त्याचे खूप साऱ्या गोष्टी, जसं की बायबलमधूनच चेटकीन म्हणून स्त्रियांना जाळण्याची प्र-, पद्धतची प्रक्रिया पुढे आलेली आहे. आणि कुराणबद्दल तर मी बोलायलाच नको. बरं, कुराण आणि बायबलचं आम्हाला काही सोयरसुतक नाही, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, आम्ही हिंदू आहोत किंबहुना आज आम्ही हिंदू सुद्धा नाही, तर मग आपण त्रिपिटकवर येऊ.
बौद्ध ग्रंथांवर येऊ. मला एका दीड शहाणाने एका आर्ग्युमेंटमध्ये बुद्धलीला सारसंग्रह नावाचा एक ग्रंथाचे काही हे पाठवले, स्क्रीनशॉट पाठवले. धर्मपाल कोसंबी नावाच्या लेखकाने लिहिलेलं आहे. स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली. त्याच्यामध्ये बुद्ध चार प्रकारच्या मनुष्य सांगतायत आणि त्याच्यात सांगतात की नीच कुळात जन्म घेतलेला आणि सत्याकडे जाणारा, नंतर उच्च कुळात जन्म घेतलेला म्हणजे प्रकाशाकडून प्रकाशाकडे जाणारा, तमाकडून प्रकाशाकडे जाणारा, असे चार प्रकारचे पुरुष त्यांनी सांगितले. मग हे नीच कुळ कुठून आलं त्याच्यात? मी समोरच्याला प्रश्न विचारला की हे नीच कुळ कुठून आलं? तो म्हणते हे निरर्थक प्रश्न आहेत. या जगाला शांती हवी, या जगाला बुद्ध हवा वगैरे वगैरे. तुम्ही अराजक आहात, तत्व आहात, तुम्ही धर्माच्या नावावर युद्धक्षेत्रामध्ये गीता सांगितल्या गेली, तुम्हाला समाजामध्ये द्वेष पेरायचा आहे, युद्ध पेरायचं आहे. मी म्हटलं अच्छा, मग कोरेगावच्या युद्धासोबत बुद्धांचा काय संबंध? हा निरर्थक प्रश्न आहे. अरे कमाल करते हो पांडेजी, साला आम्ही विचारतो तर तो निरर्थक प्रश्न होऊन जातो. हे परत तेच झालंय की स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं पाहायचं वाकून, आपली खरकटी सोडून दुसऱ्याची चाटायला निघणे, याला परत तेच म्हणतात. तर हा जो माझा दुसरा प्रश्न आहे की बाबा त्याच्यामध्ये गैर असलेली गोष्ट ही फक्त मनुस्मृतीमध्येच आहे का? तुम्ही जर का जातक कथा वाचल्या तर त्या जातक कथामध्ये अंतिम जातक नावाचा एक एक कथा येते. त्यामध्ये बुद्ध हे आपल्या कुणाल नावाच्या पक्षाच्या स्वरूपात असतात, त्यांचा पूर्वजन्म असतो, अशी ती कथा आहे. त्या कथेमध्ये स्त्रियांबद्दलचे काय मतं आहेत? जर का आंबेडकरांनी बौद्ध स्वीकारला आणि बौद्ध का स्वीकारला तर त्याच्यात समानता आहे. जातक कथांमध्ये तसं दिसून येतं का? त्रिपिटकमध्ये तसं दिसून येतं का? साधं तुमची लामा निवडण्याची पद्धत जर का आपण बघितली, बात निकली है तो दूर तक जाएगी, चिकित्सा व्हायची तर मग सगळ्यांचीच होणार. लामा निवडण्याच्या पद्धतीमध्ये क्षत्रिय आणि ब्राह्मण कुळातूनच लामा का निवडला जातो हा प्रश्न सुद्धा तिथं कायम आहे. त्यामुळे जर का त्या सर्व धर्मग्रंथांना आम्हाला जाळायचं आहे की ज्यामध्ये डिस्क्रिमिनेशन आहे शूद्रांबद्दल आणि स्त्रियांबद्दल, तर मग भारतामध्ये कुठलाही धर्मग्रंथ शेष राहणार नाही, कुठलाच धर्मग्रंथ शेष राहणार नाही. आणि हेच कारण होतं की त्याच्या पुढची पायरी म्हणून राजा ढालेंनी भगवद्गीता जाळली आणि त्याची पुढची पायरी म्हणून ब्लॅक पॅन्थरने गाथा जाळली. असं करता करता धर्मग्रंथांचे हे दहन अशाच पद्धतीने चालत राहिलं तर धर्मग्रंथांवरून माणसांपर्यंत हे दहन येईल. उद्या चालून टिळा लावलेला धोतर घातलेला व्यक्ती जर का रस्त्यानं चालताना दिसला तर हा मनुवादी आहे म्हणून त्याला पेटवा, आणि याला सुद्धा जस्टिस चौधरी, तो विश्वंभर चौधरी सारखा आणि तो निखिल बगडे वागडे त्याच्यासारखे वटवागडे येऊन त्याला सुद्धा जस्टिफाय करण्याचा प्रयत्न करतील की नाही नाही हे मनुवादी माणसं जाळायलाच पाहिजेत. ही जी अराज ह्या ही अराजक कृती आहे, जाळणी ही अराजक कृती आहे. धर्मग्रंथ जर का तुम्ही या बेसिसवर जाळत असाल की त्याच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन आहे, त्याच्यामध्ये असमानता आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी कमी जास्त भेदभाव आहे, कमी जास्तपणा आहे, तर मग भारतामध्ये कुठलाही धर्मग्रंथ शिल्लक राहणार नाही ज्याला जाळू नये. आणि त्यात सर्वात प्रथम सर्वात पहिला जो क्रमांक राहील लागणार तो कुराणचा लागणार. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सर तनसे जुदा, मी कुराण जाळण्याच्या समर्थनात अजिबात नाही, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, पण मी समर्थनाच्यासाठी नाही की ज्याचं त्याचं ज्यांना त्यांना बघावं. मी माझा धर्म बघावा आणि मी माझ्या धर्माच्या धर्मग्रंथांचं संरक्षण करावं, मी माझ्या फिलॉसॉफीचं संरक्षण करावं, मी त्याचं एक्सप्लेनेशन करावं. मी कधीही कुठेच मी मुसलमानांच्या विरोधात तेव्हाच बोलतो जेव्हा ते आमच्या आडवे येतात की आमच्या टॅक्सेसमधून आम्ही टॅक्सपेयर असताना आमच्याकडून त्यांना प्रिव्हिलेज जात आहे आणि त्याचा पैसा आम्हाला वापरला जात नाही. उगाच कोणाचे मला कोण ट्रिपल तलाक देतंय, कोण कोणाची बायको टाकून देतंय, कोण त्याच्या बायकोचा हलाला करतंय, बापाच्या बहिणीचा कोणाचा हलाला करतंय, त्याची मला काही सोयर सुतक नाही. पण मी जर म्हणतोय की बाबा तुम्ही ज्या बेसिसवर माझा धर्मग्रंथ जाळला त्या बेसिसवर, त्याच पार्श्वभूमीवर आणि त्याच तथ्यांच्या आधारे तुम्ही इतर धर्मग्रंथांचं तुम्ही कधी विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे का? आणि जर नसेल तर हिंदूंनीच तुमचं काय वाकडं केलंय, आणि हिंदूंनी जर तुमचं वाकडं केलंय तर आज तुम्ही हिंदू धर्म त्यागल्यानंतरही तुम्हाला मनुस्मृती परत परत जाळावीशी का वाटते? हा माझा दुसरा प्रश्न आहे. तिसरा माझा प्रश्न जो आहे तो महत्त्वाचा हा आहे की भारतामध्ये मनुस्मृती कुठं लागू होती? हा प्रश्न मी खूपदा विचारलाय की श्याम मानवसारखा एक व्यक्ती म्हणतो की मी कॉलेजमध्ये गेल्यानंतर मला मनुस्मृती काय आहे हे समजलं. माझ्यासारखा व्यक्ती ज्याच्या घरचं वातावरण धार्मिक आहे किंवा कुठल्याही धार्मिक व्यक्तीला जर का तुम्ही विचारलं की त्याच्या घरी मनुस्मृती नावाचा ग्रंथ आहे का, तर त्याच्या घरी कुठेही मनुस्मृती नावाचा ग्रंथ ठेवलेला नसतो. मनुस्मृतीप्रमाणे आपल्या देशामध्ये शासन चालायचं याचा एकही पुरावा आजपर्यंत मिळालेला नाही. राजा भोजच्या काळामध्ये मनुस्मृतीनुसार शासन चालायचं किंवा आपल्या विक्रमादित्याच्या काळामध्ये मनुस्मृतीप्रमाणे शासन चालायचं याचा कुठला तरी पुरावा तुमच्याकडे आहे का? एकीकडे म्हणायचं की इंग्रज भारता येण्या भारतात येण्यापूर्वी भारत कधी एकसंघ नव्हता, हे एकसंघ राष्ट्र नव्हतं, आणि दुसरीकडे म्हणायचं की हा संपूर्ण भारत मनुस्मृतीप्रमाणे चालतो. आणि मनुस्मृतीप्रमाणे कसा चालतो? मनुस्मृतीमध्ये तर ब्राह्मणांनी सुगंधी द्रव्याचा व्यापार करू नये, धनसंचय करू नये असे खूप सारे त्याला बंधनं लादलेले असताना हे गोष्टी ब्राह्मण करत असताना केवळ दलितांसाठीच ते नियम होते असं जे तुम्ही म्हणता, याचा अर्थ मनुस्मृती जर का इम्प्लिमेंट केलेली होती तर ती ब्राह्मणांनी नव्हती केलेली, ब्राह्मणांसाठी नव्हती केलेली, केवळ दलितांसाठी केलेली होती. याचा अर्थ दोष धर्मग्रंथामध्ये नाहीये, तर दोष इम्प्लिमेंट करणाऱ्यांमध्ये आहे. आणि जर का दोष इम्प्लिमेंट करणाऱ्यांमध्ये आहे तर भारतामध्ये ब्राह्मण शासक कधी होते? या कुठल्याही प्रश्नाचं आजपर्यंत मला कधीही उत्तर कोणीच दिलेलं नाही की आपल्या देशामध्ये मनुस्मृतीप्रमाणे व्यवस्था कारभार चालायचा याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे.
कुठल्या पुराव्याच्या आधारे तुम्ही म्हणताय? तुम्ही जे सांगताय की आमच्या तोंडाला मडका आणि कमरेला झाडू होता, अशी ही आख्यायिका आहे. हे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कबूल केलेलं आहे. केसरीमध्ये त्यांचा तो लेख आलेला आहे येन केळकरांच्या प्रश्नाचं उत्तर म्हणून. म्हणजे आख्यायिकांच्या भरोशावर आम्ही हे मान्य करायचं का की या देशामध्ये मनुस्मृती लागू होती? कुठल्या खलाशाने भारतामध्ये येऊन मनुस्मृतीचा उल्लेख केलेला आहे? कुठल्या प्रवासीने भारतामध्ये येऊन मनुस्मृतीचा उल्लेख केलेला आहे? कुठे असं लिहिलेलं आहे की या देशामध्ये ह्या ह्या राज्यामध्ये हे हे शासन मनुस्मृतीप्रमाणे चाललं? आणि जर का असं नसेल तर मग ह्या धर्मग्रंथावर तुमचा इतका राग का, कशासाठी? तो जाळायला सोयीस्कर होता, तो सोपी होता, तो ॲसेसेबल होता म्हणून तुम्ही मनुस्मृती जाळली की त्याच्यामागे खरोखर काही कारणं होती? या गोष्टींचा आढावा घेणे, या गोष्टींचा शोध घेणे खूप गरजेचं आहे. मनुस्मृती का या प्रश्नाचं उत्तर मला आजपर्यंतही कोणीही दिलेलं नाही. चौथा माझा प्रश्न आहे की यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, ज्या जिथे नारीची पूजा केल्या जाते त्या घरामध्ये ईश्वराचा वास असतो. त्याच धर्मग्रंथामध्ये स्त्री स्वातंत्र्यम न अर्हती, स्त्रियांना स्वातंत्र्य देऊ नका या आशयाचं तुम्हाला जर का हे सापडतात, त्या आशयाचे तुम्हाला लिखाण त्यामध्ये सापडतं, स्मृती त्या त्याच्या आशयाचे श्लोक रुचा म्हणू आपण त्याला, त्या तुम्हाला सापडतात. तर प्रश्न असा आहे की असा विसंगती असलेला धर्मग्रंथ याची चिकित्सा के करण्याच्या ऐवजी किंवा ती खरोखर विसंगती आहे का याचा शोध घेण्याच्या ऐवजी किंवा एखाद्या संस्कृत पंडिताकडे जाऊन त्याच्यावर चर्चा घडवून आणण्याच्या ऐवजी तिला थेट जाळणे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः कबूल करतात की मी संस्कृतचा स्कॉलर नाही. जर का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः म्हणतात की ते संस्कृतचे स्कॉलर नाहीत, त्यांनी अनुवाद वाचलेला आहे आणि त्यांनी कोणाचे अनुवाद वाचलेले आहेत? त्यांनी मॅक्स मुलर सारखेचे अनुवाद वाचलेले आहेत. हा मॅक्स मुलर हा संस्कृत प्रकांड पंडित होता का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कुठल्या अनुवादाच्या आधारे एखाद्या ग्र धर्मग्रंथाचं वाचन करून तो धर्मग्रंथ सर्वसामान्यांमध्ये रुढलेला आहे असे मान्य करून त्या धर्मग्रंथाला जाळणे हे कितपत बुद्धिमत्तेचं लक्षण आहे, हाही मोठा प्रश्न आहे. या प्रश्नावरही कधी कोणी भाष्य करताना दिसत नाही. मी विचारलेल्या ह्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर आजवर मला मिळालेलं नाही, आजवर मला मिळालेलं नाही. मी विचारलेल्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर बस बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली म्हणून आम्हाला ती जाळायची आहे. That is the only reason to burn Manusmriti. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जगातली कुठली व्यवस्था ही परिपूर्ण असते. प्रत्येक व्यवस्था ही सदोष आहे. प्रत्येक व्यवस्था, ती मनुस्मृती असो की संविधान असो, ते सदोष आहे. सदोष असल्यामुळेच त्याच्यात अमेंडमेंट करावी लागते, त्याच्यामध्ये वारंवार बदल करावे लागतात, त्याच्यावर वारंवार समित्या नेमाव्या लागतात, काळानुरूप त्याच्यामध्ये बदल घडवून आणावे लागतात.
या जगामध्ये कुठलीही गोष्ट शाश्वत नाही आहे. मग जी गोष्ट शाश्वत नाही त्या काळानुसार जर का ते नियम तेव्हा लागू असतील आणि आज जर का ते नियम कालबाह्य झाले असतील, संविधानामध्ये सुद्धा आपण अमेंडमेंट केलेला आहे, मग कालबाह्य झालेल्या नियमांचा जो ग्रंथ आहे तो जाळावा. हे केशवसुतांनी जुने जाऊ द्या मरणा लागून जाळून किंवा पुरुनी टाका, हे तुम्ही इतकं सिरियसली घेतलेलं आहे की खरोखर तुम्हाला प्रत्येक गोष्ट जाळायची आहे, पुरून टाकायची आहे. असं करता करता आपल्याकडे धरोहर म्हणून काय राहणार, हाही मोठा प्रश्न आहे. आणि जर का जुन्या गोष्टी जर का जाळायच्या आहेत, आम्हाला मिटवायच्या आहेत, संपवायच्या आहेत, तर बुद्धिझम सुद्धा सर्वात आधी मिटलं पाहिजे. कारण की तुमच्यामध्ये बुद्धिझम हा सर्वात जुना आहे, तो हिंदूंच्या आधी सुद्धा आलेला आहे अशी मान्यता तुम्ही समाजामध्ये आज पेरत आहात. मग हा जो धम्म आहे, हा धम्म तुम्ही जो पेरण्याचा प्रयत्न करता की आम्हाला भारत बुद्धमय करायचा आहे, तो तर याहीपेक्षा जुना आहे. बुद्ध हा वैज्ञानिक आहे. कुठला वैज्ञान विज्ञान आहे त्याच्यामध्ये? मला एकानं विचारलं की बाबा खीर खाऊन लेकरं जन्माला येतात का? माझ्याकडे त्याचा स्क्रीनशॉट आहे. मी त्याला विचारलं की बाबा खीर खाऊन जन्माला येतात का नाही हे तर माहीत नाही, पण स्वप्नात पांढरा हत्ती येऊन सुद्धा लेकरं जन्माला येत नाहीत. मग असं म्हटलं की आम्ही तुमच्यावर ॲट्रॉसिटी टाकू का? तुम्हीच चिकित्सा करू शकता, तुम्हाला चिकित्सेचा आधार अधिकार आहे, इतरांनी चिकित्सा केला तर मारून टाकू, कापून टाकू म्हणून तुम्ही झुंडशाही करणार. जर का धम्माची चिकित्सा केली, जातक कथांची चिकित्सा केली, तंत्रयानाची चिकित्सा केली, महायान, हीनयान, वज्रयान यानाची चिकित्सा केली, तर आपल्याला तिथेही हजार. ओशोचं एक लेक्चर आहे याच्यावर. ओशो म्हणतो की बुद्धांना स्त्रियांशी एवढी एवढी चीड का होती, इतनी नफरत क्यों थी? तुम्ही कदाचित ऐकलं असेल, त्याच्या साहित्यामध्ये सुद्धा तो उल्लेख येतो वारंवार बऱ्याचदा. ओशो बुद्धांना खूप मानतात, मी सुद्धा मानतो, पण जेव्हा आपण मानण्याचा विषय करतो तेव्हा आपण त्याच गोष्टी घेत असतो ज्या गोष्टी आज आपल्याला पूरक आहेत, आज आपल्याला योग्य आहेत, योग्य वाटतात. आणि देश म्हणजे केवळ देशातली लोकं नसून त्या देशाची संस्कृती असते. आज भारताची संस्कृती संपली म्हणजे भारत संपला, मग काय राहिलंय काय भारतात? असं करत करत हे भारत संपवण्याचं षडयंत्र म्हणजे मनुस्मृती जाळणे ही त्याची पहिली पायरी आहे. जर का मनुस्मृती दहनाच्या संदर्भात मी विचारलेल्या ह्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे असेल तर मला नक्की कळवा आणि मी एक लाख रुपये तयार ठेवतो तुमच्यासाठी. काहीतरी बाष्कळ उत्तर, काहीतरी उडवाउडीची उत्तर, काहीतरी फालतूगिऱ्या करायच्या, हिदळायचं, दातं काढायचे. वैचारिक लढाई म्हणता तुम्ही याला. विचार नावाचा प्रकार तरी तुमच्याकडे आहे का? विचारांची तुमची भेट तरी झालेली आहे का? ही कुठली वैचारिक लढाई आहे? जाळण्यात कुठला विचार आलाय? पुरण्यात कुठला विचार आलाय? हे विदेशी कपड्यांची होळी आहे का की जे कधी आमचं नव्हतंच ते आम्ही जाळतोय कारण की ते आम्ही नवीन स्वीकारलंय? जे पारंपरिक गोष्ट चालत आलेली आहे, जे हजारो लोकांच्या विश्वासाचा, आस्थेचा प्रश्न आहे की जरी त्यांनी तो वाचला नाही परंतु तो धर्मग्रंथ आहे ना त्या धर्माचा. याज्ञवल्क्य स्मृती आहे, पराशर स्मृती आहे, उपनिषद आहेत. किती लोकांच्या घरात उपनिषद आहेत? कोणाच्याच घरात नाही आहे. एकही उपनिषद कोणाच्या घरात सापडत नाही. याचा अर्थ तुम्ही जाळत सुटाल.
वेद किती लोकांच्या घरात आहेत याचा अर्थ तुम्ही जाळात सुटाल? अहो गाथा ज्ञानेश्वरी नाही आहे लोकांच्या इथं, मग काय तुम्ही जाळात सुटाल? मग असं तुम्हाला जाळात सुटायचं आहे तर मग धर्म म्हणून आमच्याकडे शिल्लक काय राहणार? आम्ही कुठं जायचं? अरबी समुद्रात? मनुस्मृती का जाळल्या जाते याची चिकित्सा झाली पाहिजे. सरकारने याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेतल्या पाहिजेत की पुरे झाला हा बाष्कळपणा, पुरे पुरे झाला हा मूर्खपणा. या समाजामध्ये जो विद्वेष पेरलेला आहे, प्रस्थापित आणि विस्थापित आहे रे नाही रे, आम्हाला तुमचं हवंय, आम्हाला संपत्तीचं समान वाटप हवंय, आम तुमच्या संपत्तीवर आमचा अधिकार आहे वगैरे वगैरे, हे कम्युनिस्ट थिंकिंग आहे. हा धर्म कोणाला बरं वाटतं म्हणून चालत नाहीये, तर हा धर्म किंवा हा देश समानतेच्या आधारावर चालला पाहिजे, प्रत्येकांना सारखा अधिकार असला पाहिजे. कुठल्याही धर्माची अशी चिकित्सा होऊ नये की त्या धर्मातल्या लोकांच्या भावना दुखावतील तर कुठं हा देश टिकेल. या भावनेतून हा देश चालला पाहिजे. पण दुर्दैवाने हिंदूंना प्रचंड टेकन फॉर ग्रँटेड घेतलेला आहे. सरकारने म्हणू नका, कायद्याने म्हणू नका, न्यायालयाने म्हणू नका, न्यायपालिकेने, न्यायाधीशांनी, सर्वांनीच हिंदूंना खूप टेकन फॉर ग्रँटेड, खूप ग्राह्य धरलेलं आहे. हे असं होता कामा नये. आणि हे पाडापाडावर हे मनुस्मृती जाळण्याची हे जे ठेकेदार आहेत, हे दुकानदार आहेत, यांना कुठेतरी चपराक बसली पाहिजे, यांना कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे आणि यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम.